श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण रोज नवीन माहिती घेत असतो. तसाच आज एक विलक्षण अनुभव आपल्यासोबत एका दादांनी सांगितलेला आहे, त्यांनी तो शेअर केलेला आहे. तर तोच अनुभव मला तुम्हाला सांगायचा आहे. अनुभव हा शेवटपर्यंत ऐका. त्यामध्ये किती आणि कशा गोष्टींचा उलगडा होतोय हे तुम्हालाही कळणार नाही, पण जर मनापासून ऐकाल तर नक्कीच कळेल. दादा सगळ्यात प्रथम म्हणतात, श्री स्वामी समर्थ ताई, मी बऱ्याच वेळा तुमच्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत असतो, ऐकत असतो आणि बऱ्याच त्यामध्ये तुम्ही माहिती खूप छान सांगतात आणि अनुभवही खूप छान मांडलेले असतात. तर मलाही माझा अनुभव तुम्हाला सांगावासा वाटला, म्हणून मी आज माझा अनुभव इथं तुम्हाला सांगत आहे. तारक मंत्राचा मला अगदी आलेला असा विलक्षण अनुभव मला तुम्हाला सांगायचा आहे. सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी माझ्या जीवनामध्ये अशा प्रकारे अशा अडचणीमध्ये सापडलो होतो, एवढा हतबल झालो होतो की मी आता इथून कुठंच मी बाहेर निघू शकणार नाही. कारण माझ्या डोक्यावरती कर्जाचा बोझा एवढा झालेला होता की मी आता काय करावं. माझ्या मनामध्ये खूप नाना प्रकारचे विचार येत होते. मला आत्महत्येचेही विचार येत होते. अगदी माझी पत्नी, माझी मुलं यांचाही विचार माझ्या डोक्यात येत नव्हता. एवढी म्हणजे माझी परिस्थिती कशी होती हे माझं मलाच माहिती आहे आणि माझ्या स्वामींना माहिती आहे. तर त्यावेळेला काय करावं काहीही सुचत नव्हतं. खूप खचून गेलो. पण शेवटी मनाला कुठेतरी आधार दिला की नाही, हे आपल्याला करायचं नाही आणि हे योग्यही नाही. कारण माझ्या भरोसे माझी पत्नी माझ्या घरात आलेली आहे, ती माझ्या घराची लक्ष्मी आहे आणि तिला मी असं वाऱ्यावर सोडून का जावं? आणि त्याचबरोबर माझ्या पोटी जी मुलं जन्माला आलेली आहेत त्यांचा तरी यामध्ये काय दोष आहे? मी गेल्यानंतर माझ्या परिवाराची काय अवस्था होणार आहे? हे दुःख जेवढं मी गेल्यानंतर माझ्या घरातल्या लोकांना होईल याच्या यातना मला जास्त होणार आहेत. तर दादा म्हणतात, असाच हतबल होतो. एके दिवशी सगळ्यांचं म्हणजे असं तुमचे व्हिडिओ तर मी बघतच होतो, बाकीचेही व्हिडिओ बघत होतो. मनाची खूप मोठी हिंमत केली आणि केंद्राकडे मी धाव घेतली. म्हणजेच मठात गेलो, तिथं शांतपणे बसलो. मला कसलं काहीही माहिती नव्हतं की काय करायचं काय नाही. जेवढं तुमच्या व्हिडिओतून किंवा दुसऱ्या व्हिडिओतून ऐकलेलं होतं ते तेवढंच होतं माझ्यासोबत.
मग तिथं गेलो, बसलो, अगदी शांत चित्ताने अगदी बसलो आणि मनातल्या मनात स्वामींना फक्त एवढंच सांगू लागलो, की स्वामी, माझं कुठं काय चुकलं मला नाही माहिती. मी शेवटी एक मनुष्य अवतार आहे. माझ्या हातातून चुका झालेल्या आहेत, घडलेल्या आहेत, त्याही मी स्वीकारतो. पण महाराज, मी खूप हतबल झालोय हो. मी खूप थकलो आता. मी खूप दमलो आहे. मला कुठंतरी तुमचा आधार हवा आहे. आणि त्यावेळेला म्हणजे अक्षरशः मी ते बोलत असताना मी एक माझ्या वेगळ्याच दुनियेमध्ये गेलो आणि कुठं होतो, काय होतो हे माझंही मला कळत नव्हतं. पण तिथं मला माझ्या मनाला शांतताही मिळत होती. त्यावेळेला मला ताई बऱ्याच असे शब्द माझ्या कनावर पडू लागले, की "भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस." मी जसे डोळे उघडले, तशी माझी नजर त्या महाराजांच्या प्रतिमेकडे गेली आणि त्या प्रतिमेकडे बघून मला खूप काही म्हणजे अगदी असा प्रकाश पडल्यासारखं मला जाणवत होतं आणि इथंच माझं जे काही सगळं म्हणजे माझ्या आयुष्याचं जे काही संकट आहे त्याचं निवारण होणार आहे हे मला जाणवत होतं. पण कर्जाचा बोजा एवढा होता, की एवढ्या सहजासहजी हे सगळं होणं शक्य नव्हतंच मुळात. कारण चुका आपण केलेल्या आहे, पण देवही आपल्याला कितपत आपल्या चुकांवरती पांघरून घालणार आहे. पण शेवटी आपल्या भगवंताचाच आधार आपल्यासाठी खूप काही महत्त्वाचा असतो. हेच त्यातून त्या दिवशी मी घरी आलो. मी फक्त महाराजांना मुजरा केला. मी काहीही घेऊन गेलो नव्हतो. मी नारळ नेलं नाही, मी साखर नेली नाही, काहीही नेलं नाही. मी तसाच घरी आलो. महाराजांना मुजरा केला. फक्त एवढं बोललो, "महाराज, चला माझ्यासोबत." घरी आलो. त्या दिवशी मला एवढ्या दिवसापासून मला झोप वगैरे काही लागलेले नव्हते. पण त्या दिवशी मात्र मला निवांत झोप लागली. पण स्वप्नामध्ये जणू जसं काही मला एक वयोवृद्ध आजोबा मला दिसले. अगदी पांढरे शुभ्र कपडे घातलेले होते. हातामध्ये कमंडलू होतं, रुद्राक्षाच्या माळा होत्या आणि ते मला सांगू लागले, "काळजी करू नको बाळा, मी तुझ्या सोबत आहे. तारक मंत्र म्हणणं हा सुरू ठेव." मला हे कोणीतरी सांगताय आणि माझ्याशी कोणीतरी बोलताय, पण मी त्यांच्याशी बोलू शकत नाहीये. माझ्या तोंडातून उद्गार निघत नाही. एवढं दडपण माझ्या अंगावरती होतं, असं मला जाणवत होतं. आणि अगदी अचानक थोड्या वेळाने का होईना माझे डोळे उघडले आणि मी आजूबाजूला बघितलं तर मला काहीही दिसलं नाही. पण मला पुरेपूर मला त्या दिवशी म्हणजे मनाला एक मोठा हे समजून गेलेला होता की माझ्या महाराजांनी मला आता मार्ग दाखवलेला आहे. मला त्यावरती चालावंच लागणार आहे. घरामध्ये माझी पत्नी, माझी 2 मुलं आणि माझी आई, जिचं की आता वय झालेलं होतं.
ठीक आहे. मी सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली आणि अचानक माझ्या बायकोला मी म्हणालो, माझ्या पत्नीला म्हणालो, मला ना जप करायला माळ हवी आहे. ती म्हणाली, काय झालं हो तुम्हाला आज? मी म्हटलं, मला काहीही झालेलं नाहीये. तू फक्त मला जप माळ असेल तर मला सांग. तर ती बोलली, आहे आपल्या घरामध्ये, मी देते तुम्हाला. तिने मला जपमाळ दिली. मी त्या दिवशी एक जपमाळ केली आणि तारक मंत्राला त्या दिवसापासून मी सुरुवात केली. मी असंही म्हणत नाही की माझ्या आयुष्यामध्ये लगेच चमत्कार घडला. ते शक्यच नव्हतं. पण ज्या दिवशी मी तारक मंत्र म्हणायला लागलो, त्या दिवसापासून माझ्या मनाची अवस्था जी अस्थिर होती ती स्थिर व्हायला लागली. माझं मन शांत व्हायला लागलं. विचारांचा जो मोठा घोळका माझ्या डोक्यात नेहमी फिरायचा तो शांत झाला. आणि मी आता नवीन संधी शोधायला लागलो की का कसं करून मी आता हे कर्ज मी माझं कमी करू. या अगोदर माझे जे विचार होते ते पूर्णपणे नकारात्मक होते की मी हे कर्ज फेडू शकणार नाही, मी या कर्जातून बाहेर येणार नाही, मला आता आत्महत्येशिवाय मला पर्याय नाही, असे नाना प्रकारचे विचार माझ्या डोक्यात येत होते. पण ज्या दिवसापासून मी खरं सांगतो, मी तारक मंत्राला सुरुवात केली, या सगळ्याच गोष्टींचा मला विसर पडला आणि मी सकारात्मक विचाराने सगळ्या गोष्टी बघू लागलो. थोडे काही दिवस मला काहीही फरक जाणवला नाही, पण फरक हा ह्या गोष्टीचा होता की माझ्या मनावरचं जे दडपण होतं ते आता कमी झालेलं होतं. पण ज्यांचं मी घेतलेलं आहे ती लोकं तर मला मागायला येणारच, त्यांचे फोनही मला येणारच. मी सगळ्यांना अगदी, ज्यांना मी अगदी म्हणजे म्हणतात ना, जसा बिफरून मी त्यांना उत्तरं देत होतो, ते माझं आता सगळं शांत झालेलं होतं आणि मी शांतपणे सगळ्यांना उत्तरं देत होतो. तुमचे पैसे बुडणार नाही, मी तुमच्या सगळ्यांचे पैसे फेडणार आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका. एवढे दिवस थांबले, आता अजून थोडे दिवस माझ्यासाठी तुम्ही थांबा. पण स्वामींची खरोखर माझ्यावर एवढी कृपा की जी लोकं माझ्यावरती अक्षरशः आवाज चढवून मला मारण्याच्या धमक्या देत जी लोकं होती ती अगदी शांत झालेली होती. आणि हळूहळू का होईना मी सगळ्यांचं कर्जाचं हे उतरवायचं मी आता ठरवलेलं होतं. माझा जो अस्थिर झालेला व्यापार होता तो व्यापार तो मी आता स्थिर करण्याचा प्रयत्न करत होतो आणि खरोखर मला नवीन संधी मिळूही लागल्या. त्या लवकर मिळाल्या नाही, पण मला हळूहळू त्या मिळू लागल्या. ह्या गोष्टींसाठी कमीत कमी मला 6 ते 7-8 महिने तरी आरामात लागलेच असतील. पण ह्या गोष्टीचा मला आनंद आहे की माझ्या आयुष्यामध्ये स्वामी आले, ते कसे आले, काय आले याचा मी विस्तार तुम्हाला सांगितलेलाच आहे. आणि त्या दिवशी जर स्वामींची माझी भेट जर मठामध्ये झाली नसती तर कदाचित, आणि हो, जर मी असे व्हिडिओ जर ऐकले नसते तर कदाचित आज मी ह्या जगामध्येही नसतो.
पण स्वामींनी मला नवीन-नवीन संधी मला उपलब्ध करून दिल्या. छोट्या-छोट्या का होईना, पण मी छोटं-छोटं माझं कर्ज मी उतरवण्याचा हळूहळू मी प्रयत्न हा सुरूच ठेवला. आणि त्यातही मी आनंदी राहायला लागलो. कारण का, की ज्या गोष्टीची मला नकारात्मकता माझ्यामध्ये भरून गेलेली होती, ती आता पूर्णपणे दूर गेलेली होती आणि सगळ्याच गोष्टीमध्ये माझा बघण्याचा दृष्टिकोन अगदी पूर्णपणे बदललेला होता. मी फक्त सकारात्मक विचार करू लागलो होतो. म्हणजे तारक मंत्रामध्ये काय ताकद आहे, हे तुम्हाला आता नक्कीच कळालं असेल. अक्षरशः मी तुम्हाला सांगतो, तारक मंत्र ज्या वेळेला मी मनापासून म्हणायचो, अजूनही म्हणतो, मला पहिले त्या तारक मंत्रातील निशंक हो निर्भय हो याचा मला अर्थ काहीही कळत नव्हता. पण ज्या दिवसापासून मी तारक मंत्राला अगदी मनापासून समजायला लागलो, त्या दिवसापासून निशंक हो आणि निर्भय हो म्हणजे तुझ्या मनाला सांग की तू आता निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामीबळ आता तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या मनाला सांग की तुझ्या पाठीमागे आता प्रचंड बळ आहे आणि अशक्य ही शक्य गोष्टी करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. अक्षरशः मी एवढा रडायचो तारक मंत्र म्हणताना, आजही मला रडू येतं. मी एवढा रडायचो, एवढा रडायचो की माझे हुंदके माझ्याच्याने आवरले जात नव्हते. प्रत्येक प्रत्येक ओळीचा अर्थ, उगाची भीतोसी भयही पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती करू दे. कशाला घाबरतोय? मी आहे ना तुझ्यासोबत. मी आहे बाळा तुझ्यासोबत. थोडा वेळ लागेल, पण मी यातून तुला बाहेर काढेल. जणू माझ्या पाठीवरती असा हात कोणीतरी ठेवत होतं आणि मला सांगत होतं. मला एक आतर्कतेची हाक कोणीतरी मारत होतं. जी हाक मी मारायला पाहिजे होती, ती हाक ते मला मारत होते. आणि मला नेहमी सांगत होते, एवढ्यात खचून जाऊ नको, मी आहे तुझ्या पाठीशी. आणि ते कोण होते? माझे स्वामीच होते. आणि या स्वामींच्या कृपेने खरोखर मी माझा कर्जाचा बोजा हा बऱ्यापैकी कमी केलेला आहे आणि जेही थोडंफार राहिलेलं आहे तेही मी लवकर फेडण्याचा प्रयत्न माझा चालूच ठेवणार आहे. पण या सगळ्याच गोष्टींसाठी मी धन्यवाद म्हणणार आहेत माझ्या स्वामींचे, की स्वामींमुळे मला आज एवढं जीवदान मिळालं, आयुष्य मिळालं. आणि खरोखर ताई, तुमच्यासारखे जे व्हिडिओ बनवतात त्यांचेही खूप आभार की कोणत्या ना कोणत्या अनुभवातून काय शिकायला मिळतं हे नाही सांगता येत. तर तुमचेही खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, दादांनी सांगितलेला अनुभव अक्षरशः कंठ दाटून आलेला माझा. ज्यावेळेला दादांनी सांगितलं की निशंक हो निर्भय हो मनारे, हे बोलताना ताई माझा कंठ एवढा दाटून येतो की त्यावेळेला मला, ज्यावेळेला मला या ओळीचा अर्थ कळाला त्यावेळेला म्हणजे तारक मंत्राचे किती आवर्तन माझ्याकडून झालेले होते मलाही माहिती नव्हतं. पण उशिरा का होईना माझ्या स्वामींनी माझ्या लक्षात आणून दिलं की तू आता निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामी बळ आता तुझ्या पाठीशी आहे. आणि मी खरंच निश्चिंत झालो आणि माझ्या मनाला सावरलं आणि ह्या सगळ्यातून मी बाहेर पडलो. खूप सुंदर आणि असा विलक्षण डोळ्यात पाणी आणणारा अनुभव तारक मंत्राचा. श्रोते हो, असेच जर अनुभव तुम्हालाही आले असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती ते शेअर करा, जेणेकरून असाच कोणीतरी स्वामी सेवेकरी तुमच्या हातून घडेल आणि त्याचं पुण्य तुम्हाला लाभेल. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची, टेलिग्राम ग्रुपची, नक्कीच जॉईन करा आणि तिथं तुमचे अनुभव नक्कीच मांडा. केलेली सगळी सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.